बदलापूर येथे अंगावर थरारक आणणारा प्रकार घडला आहे चार गुन्हेगारी इस्मांनी एकावर गोळीबार करत पळ काढला बदलापूर गावातील आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानाबाहेरील रस्त्यावर गुरुवारी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला आहे अल्ताफ शेख असे या गोळीबारात जखमी झालेल्या इस्माचे नाव असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास सा अल्ताफ हा बदलापूर गावाकडून बोराडपाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना तिथे आलेल्या चार इस्मांनी त्याच्यावर गोळीबार केला या गोळीबारात अल्ताफा जखमी झाल्याने त्याला बदलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत एका इस्माला ताब्यात घेतले असून त्याच्या उर्वरित साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे नमस्कार बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गतची ही घटना आहे यातील जो फिर्यादी जखमी आहे तो बाजारात भाजी घेत घ्यायला जात असताना त्याच्यावरती एक तीन लोकांनी मागून येऊन फायर केल्याची घटना आहे या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून यातील जो मुख्य आरोपी आहे याला ताब्यात घेतलेलं आहे त्यामध्ये नक्की काय याच्या मागचा मोटिव आहे उद्देश काय आहे या संदर्भाने आमची तपास पथकं जी आहे ती कार्यरत आहे फिर्यादी जखमीच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल करत आहोत या तपासामध्ये उल्हासनगर मधली तपास पथके शिवाय गुन्हे शाखेचं तपास पथक कार्यरत आहे लवकरच या घटनेच्या अनुषंगाने पुढील आम्ही सविस्तर खुलासा करू आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा